तर नमस्कार सर्वांना, मी आज बनवणार आहे पनीर मसाला. तर आपण पनीर मसाल्यासाठी इथे कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण, तेजपत्ता आणि थोडे खडे मसाले घेतले आहेत. आता हे मी सगळं भाजून घेणार आहे कढईमध्ये. आणि हे आहे आपलं पनीर. पनीरला मी कट करून घेणार आहे. तर बघूया आपण. तर आपण आता सर्वात पहिले मसाला भाजून घेऊया आपला. त्यासाठी मी घेतला आहे कढई आणि त्याच्यामध्ये टाकते तेल.
तीन.
आता आपलं तेल चांगल्या प्रकारे तापलंय, तर आपण त्याच्यामध्ये आता टाकूया सर्वात अगोदर कांदा. आता कांदा आपल्याला थोडासा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. तर आपला कांदा आता थोडासा लाल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ह्या स्टेपला आपण टाकूया त्याच्यामध्ये टोमॅटो. आणि टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ. त्याच्यानंतर लगेच आपल्याला टाकायचे आहे ही मिरची, आलं, हे लसूण, आणि हा खडा मसाला आणि तेजपान. आता आपण ह्याला थोडंसं झाकून ठेवूया 2 मिनिटाकरता. आता 2 मिनटं झालेली आहेत, आपला मसाला चांगला भाजला असेल. आता आपण बघूया. आता आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण याला थंड करण्यासाठी ठेवूया.
मसाला आपण थंड करण्यासाठी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आपण आता आपलं पनीर कट करून घेऊया आपण. तर हे आहे पनीर. तर पनीरचे आपण काप करून घेणार आहोत. तर आपण आता पनीरचे छोटे छोटे काप करून घेणार आहोत. आपले पनीरचे काप करून झाले आहेत सर्व. आता आपण याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर, थोडासा खडा मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं धना पावडर टाकणार आहोत. आणि हे आता आपण असं थोडंसं चम्मचने असं सर्व पनीरला लावून घेऊ. आणि थोडंसं मीठ. आता आपण गॅस पेटवूया आणि याला थोडंसं भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया आपण आता. आणि तर आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण हे सर्व पनीर याच्यामध्ये टाकून घेऊ. थोडंसं फ्राय करू त्याला. गॅस थोडा कमी करूया.
तोपर्यंत आपण आता हा मसाला थंड झाला आहे, हा मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे आपलं पनीर चांगल्या प्रकारे फ्राय होतं आहे. एकदम हळूहळू आपलं पनीर आपल्याला खालीवर करायचं आहे. अजून थोडा वेळ आपण त्याला फ्राय करून घेऊया. आता पनीर आपलं फ्राय झालं आहे, आपण काढून घेऊया. आणि मसालाही वाटून झाला आहे आपला, आता बघू शकता. आता आपण भाजी टाकून घेऊया.
3.
आता आपण मसाला भाजून पनीरची भाजी करूया. तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर आता थोडेसे जिरे टाकूया याच्यामध्ये. आता जिरे टाकलेत आपण. आता मसाला टाकूया आणि हा आपण वाटलेला मसाला टाकूया. मसाल्यामध्ये मी धना पावडर, गरम मसाला, मसाल्यामध्ये मी धना पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला एवढं घेतलं होतं. आणि आपण जो वाटलेला मसाला आहे तो त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि आपला मसाला जळू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, हा जार धुवून. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं. आणि आता आपण याला तेल सुटेपर्यंत असंच भाजून घेऊया.
आपण बघूया मसाला किती भाजला आहे, आपला तेल सुटलंय की नाही. तर बघा, आता थोडंसं तेल सुटायला लागलंय आपल्या मसाल्याला. अजून थोडा भाजायचा बाकी येतो. इकडे आपण पाणी गरम करायला ठेवले भाजीमध्ये टाकायला. आता 5 मिनटं झालेले आहेत आणि आपला मसाला चांगल्या प्रकारे भाजत आला आहे आणि तेलही सोडतोय आता तो, बघू शकता. आता या स्टेपला आपण आपलं पनीर त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पनीर मिक्स करून घेऊ त्याच्यामध्ये. आणि थोडंसं गरम पाणी आपण या प्लेटला जो मसाला लागला आहे आणि जे तेल राहिले त्याच्यावर ते आपण त्यात टाकून घेऊ. आणि परत एकदा आपण याला आता 5 मिनिटांकरता थोडंसं, मला ती ग्रेव्ही घट्ट वाटतीये, आम्हाला पातळ पाहिजे थोडीशी, म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेते. आणि आता आपण त्याला 5 मिनिटाकरता शिजून घेऊया. तर आता 5 मिनटं झाले आहेत, आपण बघूया आपली पनीरची भाजी. वाव, बघू शकता तुम्ही किती मस्त अशी पनीरची भाजी झालेली आहे आपली, एकदम हॉटेलसारखी. तर ह्या स्टेपला आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
तर तयार आहे आपली पनीरची भाजी, पनीर मसाला, एकदम सोप्या पद्धतीने. तर नक्की करून बघा माझ्या स्टाईलने. तर आपली आता पनीर मसाला तयार आहे. आता आपण एक चपाती बनवून घेऊया पटकन. तर आपली चपाती आता छान अशी तयार आहे. आता आपण तिला भाजून घेऊया. तर आता आपली चपाती भाजत आली आहे. आपण तिला तेल लावून घेऊया.
हे आहे आपलं पनीर, बघू शकता तुम्ही. तर ही आपली पनीर भाजी. आणि ही आपली गरमागरम चपाती. तर नक्की करून बघा माझ्या पद्धतीने पनीरची भाजी. धन्यवाद.